मराठी सिनेसृष्टीतील असे बरेचसे कलाकार आहेत जे नेटकऱ्यांकडून सतत ट्रोल होत असतात. मात्र ही कलाकार मंडळी या ट्रोलिंगला न घाबरता प्रेक्षकांना सडेतोड उत्तर देताना दिसते. यापैकी एक अभिनेत्री म्हणजे Sai Lokur. Sai लोकूरने बिग बॉस मराठी या रियालिटी शोमधून प्रेक्षकांवर छाप पाडली. मात्र त्यानंतर अभिनेत्री सिनेसृष्टीत कार्यरत राहिली नाही. मराठी बिग बॉस नंतर सई थेट तिच्या लग्नाच्या बातमीमुळे चर्चेत आली. सईने तीर्थदीप रॉयसह लग्नगाठ बांधली. त्यानंतर काही दिवसांपूर्वीच सईने आई झाली असल्याची गोड बातमी चाहत्यांसह शेअर केली. प्रेग्नेन्सी दरम्यान सईचे बरेच प्रेग्नेन्सी फोटोशूटचे फोटो चर्चेत राहिले. त्यानंतर सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी तिला कन्यारत्न प्राप्त झाले. आई झाल्याची गुड न्यूज तिने सोशल मीडियावर एक खास पोस्ट शेअर करत दिली होती. आपल्या बाळाची विशेष काळजी घेण्यासाठी सईने सिनेसृष्टीतून ब्रेक घेतला. सईने खास फोटोशूट करत गरोदर असल्याचं सांगितलं होतं. दरम्यान सईच्या खास डोहाळे जेवणाचे फोटोही समोर आले होते. गरोदरपणात सई बरीच ट्रोल झालेली पाहायला मिळाली. सईने तिच्या गरोदरपणात शेअर केलेल्या फोटो व्हिडिओमुळे नेटकऱ्यांनी तिला चांगलंच ट्रोल केलं. त्यानंतर आता नेटकऱ्यांच्या प्रश्नाला सईने दिलेल्या उत्तराने साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. सईने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून एक पोस्ट शेअर केली आहे. यात सईला एका नेटकऱ्याने प्लॅनिंग की अपघाताने गरोदर राहिलीस असा सवाल केला आहे. नेटकऱ्याच्या या प्रश्नाला सईने अतिशय चोख उत्तर दिलेलं पाहायला मिळत आहे. सईने यावर उत्तर देत असं म्हटलं आहे की आम्ही पूर्णतः ठरवून बाळाला जन्म दिला आहे आणि मी देवाची आभारी आहे की कोणताही विलंब न करता ठरल्याप्रमाणे सर्व अगदी सुरळीत घडलं, असं तिने म्हटलं आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.